नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, महागाई भत्त्यासंदर्भात केंद्र सरकारचा मोठा निर्णय. केंद्र सरकार दरवर्षी दोन वेळा महागाई भत्ता वाढवते. अलीकडेच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी डी ए संबंधित मोठे अपडेट समोर आले आहे. सरकार लवकरच डी ए कर्मचाऱ्यांच्या <laughs> पगारात मर्ज करणार आहे. त्यानंतर डी ए पुन्हा शून्याने सुरू केला जाईल. सविस्तर जाणून घ्या की कोणत्या महिन्यापासून डी ए शून्य होईल आणि कर्मचाऱ्यांना त्याचा काय फायदा होईल. सध्या केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत वेतन आणि डी ए देत आहे. सातव्या वेतन आयोगात सरकारने अनेक मोठे बदल केले होते. आता केंद्र सरकार आठव्या वेतन आयोग लागू करण्याच्या विचारात आहे. ताज्या अपडेटनुसार नवीन वेतन आयोग लागू होताच डी ए पगारात मर्ज होईल आणि त्यामुळे तो शून्य होईल. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. मात्र अद्याप या आयोगाच्या चेअरमन आणि पॅनलची नियुक्ती करण्यात आली नाही. हे कार्य पूर्ण झाल्यानंतर नवीन वेतन संरचनेवर विचार केला जाईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगार आणि भत्त्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आठव्या वेतन आयोगानंतर महागाई भत्ता थेट पगारात मर्ज केला जाईल. त्यानंतर डी ए पुन्हा शून्याने सुरू केला जाईल. सरकार पे कमिशनच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा करणार आहे. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता शून्य केला जाणार आहे. याचा अर्थ सरकार डी ए थेट बेसिक पगारात मर्ज करेल. तज्ज्ञाच्या अंदाजानुसार जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत डी ए त्रेसष्ट टक्क्यावर वर पोहोचू शकतो. नियमानुसार डी ए पन्नास टक्केच्या पुढे गेला की तो शून्य करून थेट पगारात मर्ज केला जातो. मात्र पन्नास टक्के डी ए प पार केल्यानंतर केंद्र सरकारने अद्याप त्याला मर्ज केले नाही. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर डी ए थेट बेसिक सॅलरीत समाविष्ट करून शून्य केला जाणार आहे. तज्ज्ञांच्या मते दोन हजार सव्वीसमध्ये आठव्या वेतन लागू झाल्यानंतर डी ए शून्य होऊ शकतो. त्यानंतर डी ए बेसिक सॅलरीत मर्ज केला जाईल आणि नव्याने गणना सुरू केली जाईल. दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी ते जून दरम्यानचा ए I C P आयचा इंडेक्स ठरवेल की पुढील डी ए किती टक्के वाढेल आणि त्यानुसार डी एची गणना होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.